అధికారర్చేలా

फार भ्रष्ट नेता आहे विजन आहे लांबच्या पल्ल्याचा पाहतात आणि त्यांनी हुशारले त्यावेळेला इथे विकासात बसलाय मी हा सुरे हा जयंत तुम्हाला दाखवतो गौतम वाणीचा पंच्याहत्तर वर्षामध्ये 鞋坏的。 मला सांगा त्या ठिकाणी आशाकरी जाऊ शकतात तुमच्या सुखदुःखात लोत माणसाची पालता आशीर माणसं एका वेळा कुठे येऊन सांगतायत तुम्हाला कि गरज मत ज्यावेळेस

पर भावना अडचणी या तुम्ही सगळे आम्हाला विचारता आरक्षणाच्या मुद्द्यावर शिवाजी आठवले बद्दल नाही ठीक आहे या देशाला स्वातंत्र्य किती वर्ष झाले माझ्या मित्रांनो किती वर्ष झाले मध्य अर्थपूर पंच्याहत्तर वर्षामध्ये द्रौपदी मुर्मू सर आदिवासी व्यक्तीच नाव नरेंद्रजी मोदी तुम्हाला काय झालंय पहिल्या डोक्यामध्ये ना असं टाकलेलं आहे काँग्रेस फक्त

का पण मुंबई बदलण्याची धमाक ज्या माणसामध्ये होत त्यांचं नाव हिंदू सम्राट मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे जनता चार रेगा आपल्या सर्वांची गरज आपल्या सर्वांना कुठल्याही परिस्थितीमध्ये वस्तुस्थिती आहे एकदा बलाव घेतल्यानंतर काय करू शकतो अशी परिस्थिती ज्याला तयार केर व्हावी लागते ही चेन आहे साहेब मुख्यमंत्री झाले महाती सगळ्यात पहिली पिढी हे तुम्हाला कळाबद्दल सांगतो हल्ली काय झालंय लोका लाव आणि फक्त